NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. मी आपल्यासोबत अक्षय नरवडे. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी यांचा पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सत्कार. डॉक्टर विनयकुमार राठोड पोलीस अधीक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा पोलीस दलाचे आस्थापने नियमित वयोमानानुसार दिनांक एकतीस जानेवारी रोजी सेवानिवृत्त होत असलेले आबा गोपाळ बोराडे रा पोलीस उपनिरीक्षक सेवा पस्तीस वर्ष, संदीप भानुदास भेरे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सेवा पस्तीस वर्ष, छोटूलाल बाबूलाल बुंदेलखंड श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सेवा छत्तीस वर्ष यांचा सपत्नीक कुटुंबासह पोलीस अधीक्षक कार्यालय येथे सेवानिवृत्ती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी सेवानिवृत्त होत असलेले पोलीस अधिकारी यांना स्मृतिचिन्ह देऊन भेटवस्तू देऊन कुटुंबासह सत्कार व गौरव केला. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी मार्गदर्शन करत पोलीस अधिकारी या- त्यांची सेवानिवृत्ती कालावधीपर्यंत बजावलेल्या उत्कृष्ट सेवेबद्दल अभिनंदन करून कृतज्ञता व्यक्त केली. तसेच त्यांना पोलीस सेवेदरम्यान कुटुंबाला पाहिजे तसा वेळ दिला गेला नाही आणि ड्युटीच्या अनिश्चित वेळेनुसार स्वतःचे प्रकृतीकडे सुद्धा लक्ष देणे शक्य होत नसल्याने सेवानिवृत्तीनंतर सर्वांनी आपल्या कुटुंबासोबत वेळ व्यतीत करून स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष देण्याबाबत अशा भावना व्यक्त केल्या. तसेच ते जरी आज पोलीस दलातून सेवानिवृत्त होत आहे तरी यापुढे सुद्धा सदैव पोलीस दल हे त्यांच्या से सोबत राहील असे आश्वासन देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सेवानिवृत्त दिवशी सर्व लाभ मिळाल्याने सेवानिवृत्त अधिकारी यांनी समाधान व आनंद व्यक्त करून पोलीस अधीक्षक यांचे आभार मानले.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.